नमस्कार शेतकरी मित्र हो, मी सुमित वानखडे, टीम Agrishastra चा को फाउंडर, स्वागत करतो आहे आपल्या सर्वांचं Agrishastra च्या या प्लॅटफॉर्मवर, जिथे आपण सातत्याने शाश्वत शेती पद्धतीच्या टिप्स आणि टेक्निक्स कायम शेतकऱ्यांना देत असतो. मित्र हो, पहा, आज आपला चर्चेचा विषय असणार आहे जैविक उत्पादने, बायोकंट्रोल एजंट्स यांचा वापर करत असताना त्या उत्पादनांवर CFU count mention असतो. तर नेमका हा CFU count काय असतो, आपण याचं महत्त्व समजून घेऊया. तर CFU count means colony forming unit, म्हणजे एखाद्या उत्पादनामध्ये, एखाद्या प्रॉडक्टमध्ये किती व्हायबल सेल काउंट आहे, किती जीवाणूंची संख्या आहे, हे इंडिकेट करते CFU count. Viable cell count means जेही जीवाणू, जिवंत जीवाणू जे एका ठराविक वेळेमध्ये मल्टिप्लाय होतात त्याला सेल काउंट असं म्हटलं जाते आणि प्रत्येक उत्पादनामध्ये CFU count हा क्लिअरली मेन्शन असतो. तर मित्र पहा, जैविक उत्पादनांचा वापर करत असताना जेही जैविक उत्पादने, मग त्याच्यामध्ये कुठलेही बायोकंट्रोल एजंट्स असो, ट्रायकोडर्मा, सुडोमोनस, बिव्हेरिया किंवा सोल्युबलायझिंग बॅक्टेरिया, हे कुठलेही असले तर त्याच्यावर CFU count हा जरूर असतो. तर पहा, लॅबॉरेटरीमध्ये जेव्हा जैविक उत्पादनांची निर्मिती केली जाते तेव्हा पेट्री प्लेट्सचा वापर केला जाते आणि या पेट्री प्लेट्समध्ये आपल्याला क्लिअरली दिसते की किती कॉलनीज त्या पेट्री प्लेट्समध्ये डेव्हलप झालेल्या आहे. कॉलनीज म्हणजे जीवाणूंची वसाहत. तिथे तुम्हाला क्लिअरली दिसेल की त्या पेट्री प्लेट्समध्ये छोटे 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 सर्कल्स तिथे राहतात आणि हे सर्कल आपल्याला इंडिकेट करते की एका छोट्या सर्कलमध्ये कोटीच्या संख्येने जीवाणू तिथे आहे. त्याला लॅब लँग्वेजमध्ये, लॅबॉरेटरी लँग्वेजमध्ये CFU count असं म्हटलं जाते आणि हा CFU count उत्पादनांवर मेन्शन असतो आणि या काउंटच्या मदतीने आपल्याला समजते की आपल्या उत्पादनामध्ये किती जीवाणू उपलब्ध आहे. तर मित्र हो, उत्पादनांचा वापर करताना, जैविक उत्पादनांचा वापर करत असताना नेहमी आपल्या प्रॉडक्टवर किती CFU count आहे याला ओळखा आणि ओळखून याला समजून घेऊन त्याच्यामध्ये किती स्ट्रेंथ आहे हे आपल्याला लक्षात घेता येईल. तर मित्र हो, नक्कीच CFU count वापरूनच उत्पादनांची निवड करा.